मित्रांनो, आपल्या भारताचा इतिहास, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास हा वेगवेगळ्या प्रकारे जुन्या काळात जतन करून ठेवण्याची परंपरा आपल्याला आढळते. काही ठिकाणी लेण्या, स्तूप कोरलेले आहेत, वेगवेगळे स्तंभ आहेत, तर वेगवेगळ्या वास्तू उभारलेल्या आहेत, त्यावर काही गोष्टी कोरलेल्या आहेत, काही चित्रलिपी रूपात आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारे हे जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच प्रकारचा एक प्रयत्न हा बखर या प्रकारातून करताना आढळतो. तर मित्रांनो, आपल्याला बखर हा शब्द आपल्या परिचयाचा आहे की नाही हे आपण या व्हिडिओत पाहणारच आहोत. आणि बखर म्हणजे नेमकं काय आणि या बखरीबद्दलची सविस्तर माहिती आणि ऐतिहासकालीन या बखरीचे काय महत्त्व आहे हे सर्व आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात, भारतात वेगवेगळ्या प्रकारचे आक्रमण झाले, वेगवेगळ्या प्रकारच्या सत्ता अस्तित्वात होत्या. त्या वेगवेगळ्या सत्तांचे जे काही पुरावे आहेत हे बखरींमध्ये आपल्याला आढळतात. तर आता चला सुरुवात करूया बखर या विशेष अशा व्हिडिओला. तर बखर शब्दाची उत्पत्ती अरबी शब्द खबर म्हणजेच बातमी, वृत्तांत पासून झालेली आहे. मराठ्यांच्या काळात बखर हा शब्द माहिती देणाऱ्या अर्थाने रूढ झाला आहे. अशी माहिती अर्थातच ऐतिहासिक व्यक्ती व घटना यांच्याविषयी असते. अनेक वेळा चरित्र नायकांना हुकमावरून बखरकाराकडून लिहून घेण्यात येत असे. तथापि बखरकार एका विशिष्ट पक्षाचे असल्याने त्यांचा इतिहास पक्षपातीपणे लिहिला जात असे. स्वकीयांची स्तुती व परकीयांची निंदा असे. तरीही राजकीय स्वरूपात इतिहास लेखनाची परंपरेच्या दृष्टीने त्याचे अत्यंत महत्त्व आहे. शालिवाहन बखर ही सर्वात जुनी बखर आहे. वि. का. राजवाडे यांच्या मते इसवी सन 1818 पर्यंत सुमारे 250 बखरी लिहिल्या गेल्या होत्या. इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या 70 बखरी प्रसिद्ध झालेल्या आहेत. या बखर लेखनाचे कालखंड आता आपण पाहूया. तर बखर लेखनाचे सर्वसाधारणपणे 3 कालखंड पडतात. शिवपूर्व कालखंड, शिवकाल व पेशवेकाल. शिवपूर्व कालात बखर ही आख्यायिका म्हणून वावरते. शिवकालात ही बखर चरित्रकथा म्हणून अवतरते. पेशवे काळात तिला स्वतःचे स्वयंपूर्ण विकसित स्थान मिळते. तर आता पाहूया शिवकालीन बखरी कोणत्या कोणत्या प्रकारच्या होत्या. सभासद बखर. सभासद बखर ही शिवाजी महाराजांवरील सर्वात जुनी व शिवकाळात लिहिली गेलेली बखर आहे. इसवी सन 1694मध्ये हिचा कर्ता कृष्णाजी अनंत सभासद हा असून त्याने शिवाजी महाराजांचा पराक्रम स्वतः पाहिलेला व ऐकलेला होता. राजाराम महाराजांच्या आज्ञेने ही बखर लिहिण्यास सुरुवात झाली. marathi इतिहासाच्या अभ्यासूंच्या दृष्टीने दुर्दैवाने सभासदाने ही बखर फार संक्षिप्त अशी लिहिलेली आहे. तरीही महाराजांच्या काळातील ही बखर असल्याने तिला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. बखरीत महाराजांची राज्यकारभार व्यवस्था, लष्कर व्यवस्था, किल्ले, खजिना, सरदार इत्यादी अनेक बाबींवर प्रकाश आढळतो. त्यानंतरची आहे 91 कलमी बखर. ही बखर 91 कलम बखर नावाने प्रसिद्ध झालेली आहे, कारण त्यात 91 कलमे असून मालोजी राजे भोसले यांच्यापासून शिवाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा इतिहास कथन केलेला आहे. ही बखर प्रसिद्ध करण्याचे श्रेय संशोधक वी. स. वाकसकर यांच्याकडे जाते. इसवी सन 1930चा हा काळ होता. वाकसकरांच्या मते ही बखर मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस यांनी तयार केली. तिचा लेखनकाल इसवी सन 1685 ते इसवी सन 1707 या दरम्यानचा असावा. नंतरची बखर आहे चिटणीस बखर. चिटणीस बखर मल्हारराव रामणराव चिटणीस यांनी इसवी सन 1811मध्ये दुसऱ्या शाहूंच्या आज्ञेवरून ही बखर लिहिली. बखरकाराने खापर पणजोबा बाळाजी आवजी चिटणीस शिवाजी महाराजांचे समकालीन होते. या बखरीत एकूण 7 प्रकरणे आहेत. ही बखर प्रथम विविध ज्ञानविस्तार मासिकात प्रसिद्ध झाली. इसवी सन 1877. बखरकाराकडे साधनांची अनुकूलता असली तरी साधनसामग्रीला पद्धतशीर उपभोग करण्याचे ज्ञान त्याला नव्हते. बखरीतील घटना क्रमाने दिलेल्या नाहीत. नंतरची बखर आहे चित्रगुप्त बखर. ही बखर सभासद बखरीवर आधारित आहे. हिचा कर्ता रघुनाथ यादव चित्रगुप्त चित्रे हा असून बखरींच्या मजकुरात मधूनमधून त्यांनी आपल्या कविता घातलेल्या आहेत. हा बखरकारही बाळाजी आवजी चिटणीसांच्याच घराण्यातील होता. सभासद बखरीत ज्या पुरुषांची आडनावे दिली नाहीत त्यांची आडनावे चित्रगुप्त लिहिण्याच्या झोकात सहजासहज देऊन जातो. ही बखर इसवी सन 1765च्या सुमारास लिहिली गेली असावी. नंतरची बखर आहे दलपतरावाची बखर. दलपतरावाची बखर शिवाजी महाराजांना विरोधी पक्षात असणाऱ्या लेखकाने ही बखर लिहिली आहे. त्यामुळे महाराजांच्या विरोधात असणाऱ्या तत्कालीन मंडळींचे त्याच्या कर्माविषयी काय मत होते हे आजमावण्यासाठी या बखरीचा उपयोग होतो. नंतरची बखर आहे शिवदिग्विजय बखर. ही बखर इसवी सन 1818 साली लिहिली गेली आहे.
हिचा कर्ता अज्ञात आहे. इतिहास संशोधक नंदुरबारकर व दांडेकर यांनी तिचे संपादन केले आहे व ती इसवी सन 1895 साली प्रसिद्ध केली. इतिहासाचार्य राजवाड्यांच्या मते या बखरीचा मजकूर एखाद्या जुन्या बखरीवरून घेतला असावा. राजाराम महाराजांना राजपद मिळावे म्हणून राणी सोयराबाईंनी केलेल्या कृत्यांचे वर्णन या बखरकाराने केले आहे. नंतरची बखर आहे marathi साम्राज्याची छोटी बखर. marathi साम्राज्याची छोटी बखर हा बखरीचा रचना इसवी सन 1817 साली झालेली असावी. इतिहासकार बाळाजी जनार्दन मोडक यांनी ही काव्येतिहास संग्रह या मासिकात प्रसिद्ध केली. स्थल, व्यक्ती व काल यांचा बराच विपर्यास बखरीत आहे. तरीही शिवचरित्रांमधील काही नव्या बाबी या बखरीतून पुढे येतात. नंतरची बखर आहे चिटणीसकृत संभाजी महाराजांची बखर व राजाराम महाराजांची बखर. चिटणीसकृत संभाजी महाराजांची बखर व राजाराम महाराजांची बखर मल्हारराव रामराव चिटणीस यांनीच या दोन बखरी लिहिल्या आहेत. महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या बाजूकडून संभाजी महाराज व महाराज यांच्यामध्ये राजाराम महाराज यांची चरित्रे कळण्यासाठी याच बखरींचा उपयोग होतो. हा बखरकार संभाजी महाराजांच्या विरोधात लिहितो व राजाराम महाराजांच्या संबंधी प्रशंसेचे उद्गार काढतो. यानंतरची पुढची बखरीचा जो प्रकार आहे तो आहे पेशवेकालीन बखरी. पेशवेकालीन बखरी इसवी सन 1707मधील शाहूंचे दक्षिणेकडील आगमन ते इसवी सन 1818मध्ये झालेला marathi राज्याचा अस्त ना पेशवे काळाविषयी ही अनेक बखरी लिहिल्या गेल्या आहेत. त्यापैकी काही महत्त्वाच्या बखरी आपण आता पाहूया. साष्टीची बखर. उत्तर कोकणातील साष्टी व वसई प्रांतावर इसवी सन 1737 ते 39 या काळात मराठ्यांनी स्वारी केली व ते प्रांत जिंकून घेतले. या विजयाची माहिती या बखरीत दिलेली आहे. ही बखर इसवी सन 1742मध्ये लिहिली गेली आहे. वसईच्या संग्रामाची खरी श्रेय गंगाजी नाईक यांचे असून त्यांच्या तुलनेत चिमाजी अप्पाचे या संग्रामातील योगदान गौण असल्याचे प्रतिपादन या बखरीत करण्यात आलेले आहे. नंतरची बखर आहे श्री शाहू महाराजांची बखर. श्री शाहू महाराजांची बखर या बखरीचा कर्ता गोविंदराव खंडेराव चिटणीस आहे. या बखरीत शाहू महाराजांचा जन्म ते मृत्यूपर्यंतची माहिती विस्ताराने दिलेली आहे. मुघलांच्या कैदेत असता शाहू महाराजांच्या परिस्थितीचे तपशीलवार वर्णन यामध्ये बखरकाराने केलेले आढळते. नंतरची बखर आहे पेशव्यांची बखर. पेशव्यांची बखर या बखरीचा कर्ता कृष्णाजी सोहनी हा आहे. इसवी सन 1713 ते 1818 या काळातील सर्व घडामोडींचा तपशीलवार उल्लेख या बखरीत आढळतो. ही बखर पेशव्यांच्या पराक्रमाची गाथा आहे. मराठ्यांच्या इतिहासातील विविध प्रसंगांचे वर्णन त्यामध्ये केलेले आहे. नंतरची बखर आहे पानिपतची बखर. पानिपत बखर इसवी सन 1763मध्ये रघुनाथ यादव यांनी पेशवा नानासाहेब यांची विधवा पत्नी गोपिकाबाई यांच्या आज्ञेवरून ही बखर लिहिली होती. रघुनाथ यादव हा पेशव्यांच्या पदरी कारकून होता. पानिपतच्या संग्रामात वीरगती प्राप्त झालेल्या महत्त्वाच्या व्यक्तींची यादी ही या बखरीचे विशेष वैशिष्ट्य आहे. पानिपतच्या संग्रामानंतर लगेचच ही बखर लिहिली गेली असल्याने यातील हकीकत खरी असावी ही सर्वसाधारण अपेक्षा मात्र खोटी ठरते. जदुनाथ सरकार तर या बखरीचे वर्णन अफीमबाजाचे लेखन असे करतात. नंतरची बखर आहे भाऊसाहेबांची बखर. भाऊसाहेबांची बखर पत्ररूपातील या बखरीचा लेखक शिंद्यांच्या पदरी एक सेवक असावा. या बखरीत इसवी सन 1761च्या पानिपतच्या संग्रामाविषयीचे तपशीलवार वर्णन करण्यात आलेले आहे. मात्र त्याच्या विश्वसनीयतेची खात्री देता येत नाही. बखरीतील मजकुरावरून काही तत्कालीन चालीरीतीवरून प्रकाश पडतो. सतीची पद्धत, पाठीवर जखम झालेल्या सैनिकाची समाजात होणारी हेटाळणी याचा उल्लेख बखरकाराने केलेला आहे. नंतरची बखर आहे काशीराजाची बखर. काशीराज हा marathi ब्राह्मण अवधचा नवाब सुजाउद्दौलाच्या सेवेत होता. त्याने फारसी भाषेत पानिपतच्या लढाईचा वृत्तांत लिहिलेला आहे. पानिपतच्या लढाईच्या तपशिलाविषयी हा वृत्तांत महत्त्वाचे साधन आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.